भारतीय जनता युवा मोर्चा शिर्डी शहर कार्यकारिणी महसूल मंत्री तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील व खासदार सुजय विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली व युवा मोर्चा प्रदेशाध्यक्ष राहुल लोणीकर, शिर्डी लोकसभा प्रमुख राजेंद्र गोंदकर, भाजपा जिल्हाध्यक्ष विठ्ठलराव लंघे पाटील, जिल्हा सरचिटणीस नितीन दिनकर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती ज्ञानेश्वर गोंदकर, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष योगेश गोंदकर, प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते, माजी उपनगराध्यक्ष अभयराजे शेळके, माजी नगराध्यक्ष शिवाजी गोंदकर, जगन्नाथ गोंदकर, गोपीनाथ गोंदकर, रवींद्र गोंदकर, नितीन कोते, ताराचंद कोते, मंगेश त्रिभुवन यांसह मान्यवरांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता युवा मोर्चा उत्तरनगर जिल्हा कार्यकारिणी जाहीर करण्यात आली असून युवा मोर्चाचे शिर्डी शहर अध्यक्ष विकास गोरक्षनाथ गोंदकर यांनी सर्व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचं हार्दिक अभिनंदन करत भावी कार्यास शुभेच्छा दिल्या आहेत.
आज शिर्डी शहराची भारतीय जनता युवा मोर्चा मोर्चाच्या शिर्डी शहराची कार्यकारिणी आज जाहीर झालेली आहे. माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब तसेच आमचे नेते डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व शिर्डी शहरातील बाजार समिती सम सम समितीचे सभापती ज्ञानेश्वर आबा गोंदकर तसेच शिर्डीचे प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते तसेच माजी उपनगराध्यक्ष अभय भैया शेळके, माजी उपनगरा माजी नगराध्यक्ष शिवाजी भाऊ गोंदकर तसेच माजी उपनगराध्यक्ष जगन्नाथ भाऊ गोंदकर तसेच युवा नेते नितीन भाऊ कोते, उपनगराध्यक्ष माजी उपनगराध्यक्ष गोपीनाथ बापू गोंदकर तसेच नगरसेवक रवी तात्या गोंदकर व ताराचंद भाऊ कोते, मंगेश नाना त्रिभुवन अशा अनेक मान्यवरांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता युवा मोर्चाची कार्यकारिणी आज या ठिकाणी जाहीर झालेली आहे. आणि ही कार्यकारिणी जाहीर करताना आम्हाला खूप आनंद होत आहे की शिर्डी शहरात भाजप युवा मोर्चाच्या या कार्यकारिणीसाठी अनेक जण असे उत्सुक होते, पण ते काहींचा हिरमोड या ठिकाणी आमच्या व वतीने झाला असेल, पण त्यांना नक्कीच या युवा मोर्चाच्या पुढच्या कार्यकाळामध्ये त्यांना संधी देण्याचे काम आपण नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब व डॉक्टर सुजयदादा विखे पाटील साहेब यांच्या आदेशाने आपण हे करणार आहोत. तसेच या सदर कार्यकारिणीमध्ये सरचिटणीस म्हणून चार जणांची नियुक्ती, उप उपशहराध्यक्ष म्हणून दहा जणांची नियुक्ती, सचिव म्हणून बारा जणांची नियुक्ती, कार्यालयीन सचिव म्हणून एक जण, सोशल मीडिया प्रमुख म्हणून दोन जण, प्रसिद्धी प्रमुख म्हणून एक जण व कोषाध्यक्ष म्हणून एक जण, कार्यकारिणी सदस्य म्हणून तेरा जण अशा या कार्यकारिणीत आपण सदस्य म्हणून व पदाधिकारी म्हणून त्यांचा समावेश केलेला आहे. सर्व सर नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचे मी शिर्डी शहरात युवा मोर्चाच्या वतीने सर्वांचे मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांच्या भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डी आणि आर झुंझुनवाला शंकरा I hospital यांच्या संयुक्त विद्यमाने पहिल्या यशस्वी शिबिराला मिळालेल्या उदंड प्रतिसादानंतर पुन्हा एकदा मोफत नेत्र तपासणी व शस्त्रक्रिया शिबिर तसेच रुग्णांना मोफत चष्मा भेट बुधवार दिनांक तीन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत. ठिकाण Sai nine group Ayodhya hospital, Pimpalwadi road, Shirdi. संयोजक श्री साईराज अरुणराव गायकवाड, श्री अरुणराव शिंदे गायकवाड पाटील, शिर्डी. मोबाईल क्रमांक ऐंशी पंचावन्न पंच्याऐंशी चोपन्न पंचेचाळीस तसेच सत्तर तीस शून्य तीन चोपन्न पंचेचाळीस. खुशखबर, खुशखबर! श्री साईबाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा. सुरुवात फक्त अकरा पॉईंट पन्नास लाखांपासून आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त चारशे फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.